तालुक्यातील शेतकऱ्यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती अन्याय अत्याचार केला जातो आहे. या तालुक्यामध्ये वन विभागाचे काही कर्मचारी आहेत जे कंत्राटी पद्धतीचे कर्मचारी आहेत, हे स्वतःला शासकीय अधिकारी म्हणून शेतकऱ्यांना त्रास देतात. आज ज्या पद्धतीनं तालुक्यामध्ये गावागावामध्ये डुकरांचा सुळसुळाट झाला आहे, गव्यांचा सुळसुळाट झालेला आहे, वेगवेगळे प्राणी गौरेडे असतील, बिबटे असतील, हे खुलेआम शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फिरतायत, शेतकऱ्यांच्यावर अटॅक करतायत. परंतु या संदर्भामध्ये वन विभाग कोणत्याही पद्धतीनं त्याच्यावरती कारवाई करत नाही, उलट शेतकऱ्यांना त्रास दिला जातो. ज्या जमिनी शेतकऱ्यांच्या स्वतःच्या हक्काच्या मालकीच्या होत्या, या मालकीवरती सुद्धा वन विभागानं आपली मालकी गाजवलेली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेतलेल्या आहेत, असंख्य शेतकरी याचे बळी पडलेले आहेत. आणि हे असताना शेतकऱ्यांचे ज्या डोंगर कपारी दऱ्यामध्ये राहणारा धनगर समाज असेल, वेगवेगळ्या समाजातले लोकं राहतात, त्यांच्या जमिनी आज बिना पिकाच्या पडलेल्या आहेत, तिथं कोणतंही पीक लावू शकत नाही, ज्या जंगली जनावरांनी धुमाकूळ घातलेला आहे. असं असताना या वन विभागाचे अधिकारी त्याच्यावर कोणती कारवाई करत नाही, परंतु आमचा शेतकरी ज्या पूर्वपारंपरिक रस्त्यानं जंगल विभागातनं गेला त्या ठिकाणी त्याला अडवायचं. आमची मुलं पोलीस भरती, आर्मी भरतीचं ट्रेनिंग करणारी आहेत, प्रॅक्टिस करायला ते रनिंगसाठी त्या ठिकाणी सकाळ सकाळी त्यांना पकडून घ्यायचं, त्यांना वन विभागाच्या कार्यालयामध्ये आणून बसवायचं, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करायचे. दुसरा मुद्दा की ज्यांच्यावरती ज्या शेतात आता डुकरं सुळसुळाट झालेला आहे, हे आता मी मका पीक आणलेलं आहे ऊसातलं काढून, की असे प्रत्येक या आसपासच्या गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये डुकरं जात आहेत, त्या ठिकाणी हे पिकाचं नासधूस करतात. आणि ज्या ठिकाणी RFOकडे गेला तर ते सांगतात की आम्ही पंचनामा करू. अरे ह्यांचे अधिकारी पंचनामा करण्यासाठी 500 रुपये घेतात आणि शेतकऱ्याला 500 रुपये देतात. म्हणजे कागदोपत्र खर्च करायला तुम्हाला 1000 रुपये शेतकऱ्यांना खर्च करायचं, आमचं नुकसान 10,000 रुपयेचं होणार आणि तुम्ही 500 रुपये आमच्या हातावर ठेवणार, हा कुठला धंदा आहे? म्हणून हे सर्व विषय यांनी क्लिअर केले पाहिजेत. कोणत्याही पद्धतीनं शेतकऱ्यांना त्रास होता कामा नये. ज्या शेती संरक्षणासाठी बंदुका दिलेल्या आहेत, रात्री पिकाचं संरक्षण करण्यासाठी की त्या ठिकाणी आम्ही जातोय, ती बंदूक हातात दिसली की तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करताय. रात्री गस्तीला गेलेला शेतकऱ्याला बॅटरी दाखवली की त्याला तुम्ही ताब्यात घेताय. अरे कुठला धंदा आहे हा? धंदा कुठला आहे हो? जर तुम्ही हे सगळं बंद नाही केलं तर तुम्हाला शेतकऱ्याचा चाबूक हातात घेऊन फोडलं जाईल. आम्ही बघणार नाही कोण अधिकारी आहे कोण कर्मचारी आहे, जशास तसं उत्तर आम्ही या ठिकाणी देणार आहोत आणि हे या तालुक्यामध्ये चालणार नाही. माननीय मुख्यमंत्री असतील, संबंधित विभागाचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे आम्ही हा रिपोर्ट देणार आहोत. तालुक्याचे आमदार साहेब आहेत, कलेक्टर आहेत, संबंधित विभागाचे DFO आहेत, यांनी याच्यावर तत्काळ निर्णय घ्यावा. अन्यथा शेतकरी जे पिकाचं नुकसान झालेलं आहे ट्रॅक्टर भरून आणणार आणि तुमच्या कार्यालयामध्ये बसून टाकणार. आम्ही जशाच तसे त्याच वेळेला आमच्या पिकाचं भरपाई तुम्ही जागेवर तुम्हाला द्यावं लागेल आणि अन्यथा आम्ही तुम्हाला कार्यालयातून बाहेर पडू देणार नाही.